रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवर काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल मेहंदीपूर बॉर्डर येथून चाळीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. मित्रांनो, गोजडांगा तसेच हिली बॉर्डर येथून काल नेमकी किती एक्सपोर्ट झाली याची माहिती आपल्याकडे आज उपलब्ध नाही. मेहंदीपूर बॉर्डर येथून काल चाळीस गाड्यांचे एक्सपोर्ट ही झालेली आहे. मित्रांनो, काल यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा होता, नगर जिल्ह्यातील कांदा होता, तसेच गुजरात येथील कांदा यामध्ये होता. काल भारतीय कांद्याला अठ्ठावीस रुपये किलोपासून एक्केचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवर निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे तीन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये बॉर्डरवर झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.